बोलू दे. हो, थांबा, शांततेत जाऊ दे त्यांना.
खेमनाथ गोविंदा पथक सुशेरी खारी मानवी मनोरे रचायला सुरुवात केलेली आहे. पहिला थर, दुसरा थर, अतिशय कडक असे मानवी मनोरे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. सुंदररित्या शिड्यांचा वापर करून हा गोविंदा पथक मानवी मनोरे रचत असतो. कोणी घाई करायची नाहीये, अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आपले मानवी मनोरे रचायचे आहेत. चला, अतिशय सुंदररित्या एक, दोन, तीन. सुरुवात करायची खेमनाथ गोविंदा पथक सुशेरी खारी. चला, मानवी मनोरे रचायला सुरुवात केलेली आहे. अतिशय कडक असे थर या ठिकाणी आपल्याला लावून दाखवणार आहेत. एक, दोन, तीन, चार. चौथ्या थराची मुलं वर गेलेली आहेत. अतिशय सुंदररित्या शिड्यांचा वापर करून मानवी मनोरे रचताना आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. चला गणेश, एक, दोन, तीन, चार, पाचव्या थराची तिरी वर गेलेली आहे. अतिशय सुंदररित्या मानवी मनोरे रचताना आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. अतिशय सुंदररित्या शिड्यांचा वापर करून आठव्या थराचा मुलगा वर जाण्याच्या प्रयत्नात. सातवा थराचा मुलगा वर चढत आहे. अतिशय सुंदररित्या एकदम. चला, मुलगा बसलेला आहे. अतिशय सुंदर, मस्त. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सातव्या थराचा मुलगा वर चढण्याच्या प्रयत्नात. सातव्या थराचा मुलगा वर चढलेला आहे. आठव्या थराचा मुलगा सलामी देण्याच्या प्रयत्नात. आठव्या थराचा मुलगा वर चढत आहे. अतिशय.